नमस्कार मित्रांनो, AK TECH Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पेसा भरतीविषयी एक नवीन जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, पेसा अंतर्गत नऊ हजार पदे भरण्यास मान्यता देणार असे मुख्यमंत्र्याचे आश्वासन. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की पेसा अंतर्गत नऊ हजार पदे भरण्यास मान्यता देणार. यामध्ये आदिवासी आमदारांनी मंत्रालयातील जाळीवर उड्या टाकल्यानंतर मुख्यमंत्र्याचे आश्वासन. तर इथं सविस्तर माहिती पाहू शकता आपण की यामध्ये काय म्हटलेलं आहे की परीक्षा उत्तीर्ण झालेत पण नियुक्ती नाही अशा पेसा अंतर्गत असलेली नऊ हजार पदे भरण्यास मान्यता दिली जाईल. तसेच न्यायालयाचा निकाल पेसा भरतीच्या विरोधात गेला तर अधिसंख्य पदे निर्माण करून आदिवासी तरुणांची भरती केली जाईल असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शुक्रवारी आदिवासी आमदारांसोबत झालेल्या बैठकीत दिले, अशी माहिती माजी खासदार राजेंद्र गावित यांनी दिली. तर मित्रांनो, पेसा अंतर्गत जी काही नऊ हजार पदे भरण्यास मान्यता चे आश्वासन दिलेले आहे मुख्यमंत्र्यांनी, तर त्याविषयी ते माहिती पाहू शकता की तर तत्पूर्वी पेसा अंतर्गत विविध जिल्ह्यांतील रखडलेली भरती प्रक्रिया पूर्ण करा, धनगर समाजाची आदिवासी आरक्षणातील घुसखोरी थांबवून अधिसंख्य पदे भरावीत आदी मागण्यांसाठी आदिवासी आमदारांनी आक्रमक भूमिका घेतली. शुक्रवारी मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या निमित्ताने मंत्रालयातील आलेल्या या आमदारांनी सरकारचे लक्ष वेधून घेण्यासाठी थेट मंत्रालयातील संरक्षक जाळीवर उड्या मारत प्रचंड गोंधळ घातला. यामध्ये विधानसभाचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांचा समावेश होता. या प्रकारामुळे पोलिसांची चांगलीच पळापळ झाली. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की विधानसभाचे जे काही आमदार आहेत तर त्यांनी हे आंदोलन केलेलं आहे. तर इथे पाहू शकता मित्रांनो की यामध्ये विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांच्यासह आदिवासी आमदारांनी मंत्रालयाच्या थेट जाळीवर उड्या मारत असे अनोखे आंदोलन केलेले आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही हे चित्र पण, तर यामध्ये असे आंदोलन केलेले आहे. तर आमदारांनी आंदोलन मागे घेतले. गेल्या आठवड्यात सह्याद्री अतिथीगृह येथे मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी गेलेले आदिवासी आमदार तब्बल सात तास ताटकळत बसले होते. मुख्यमंत्र्यांनी भेट न झाल्याने हे आमदार संतप्त झाले होते. शुक्रवारी मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या निमित्ताने आदिवासी आमदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटण्यासाठी मंत्रालयात आले होते. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे आंदोलन केलेलं आहे मित्रांनो की जे काय पेसा अंतर्गत नऊ हजार पदे भरण्यास मान्यता देणार आहेत, त्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी आदिवासी आमदारांनी मंत्रालयातील जाळी उड्या टाकल्यानंतर हे आश्वासन दिलेले आहे मित्रांनो. तर मित्रांनो, पेसा अंतर्गत भरतीविषयी ही संपूर्ण माहिती पाहू शकता तुम्ही इथे मित्रांनो की याच्यामध्ये आदिवासी आमदारांनी ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांसाठी हे जे काही आंदोलन केले आहे, म्हणजे एक अनोखे आंदोलन आहे ज्यामध्ये जाळीवर उड्या मारत हे असे अनोखे आंदोलन केलेले आहे. तर मित्रांनो, पेसा अंतर्गत भरतीविषयी ही नवीन माहिती आपण पाहिलेली आहे. तर मित्रांनो, हे महत्त्वपूर्ण अशी माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.